नमस्कार, वंदे मातरम. सर्व राष्ट्रप्रेमी भक्तांना सूचित करण्यात येत आहे की दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम सार्थ शताब्दी महोत्सव हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका स्तरावर आयोजित करण्यात येणार आहे. हा महोत्सव माननीय श्री मंगल प्रभातजी लोढा, आपले मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, मुख्य आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांच्या संकल्पनेतून, मार्गदर्शनाने प्रत्येक तालुक्यानिहाय साजरा होणार आहे. आपण राष्ट्रप्रेमी आहोत, आपल्याला आपल्या भारतभूमीविषयी प्रचंड आस्था आहे. बंधूंनो, या गीताला 150 वर्ष होत आहेत आणि म्हणून शासनाने हा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. आपलं दायित्व काय? दिनांक 7 रोजी सकाळी 10:30 वाजता देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, संभाजीनगर येथे सकाळी 9 वाजल्यापासूनच हा जो महोत्सव आहे हा सुरू होणार आहे. त्यापूर्वी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहपरिवार यायचा आहे. आपल्या घरातले लहान, आपल्या घरातले तरुण, आपल्या घरातले ज्येष्ठ सर्वांनी एकत्रित येऊन आपल्याला हा उत्सव जो आहे हा साजरा करायचा आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद व्हावी म्हणून शासनाने हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे की आपण एकत्रित या आणि बरोबर 10:30 वाजता एकमुखाने वंदे मातरम असं गीत आपल्याला गायचं आहे. यासाठी संपूर्ण महानुभाव संप्रदायाच्या वतीने, श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रम छत्रपती संभाजीनगरच्या वतीने मी आपल्याला आव्हान करतो, आपण या उत्सवामध्ये जरूर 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 सहभागी व्हा. आपण जर प्रवासात असाल, आपण जर बाहेर असाल तर त्या त्या ठिकाणी तालुक्यामध्ये हा कार्यक्रम होतोय, आपण त्या ठिकाणी निश्चित जायचंय. बंधूंनो, राष्ट्रभावना ही आपली कधी पण जागृत असली पाहिजे. जितकी आपली राष्ट्रभावना जागृत तेवढा आपला देश मजबूत राहणार आहे. आणि यामध्ये आपलं कर्तव्य बजावण्यासाठी दिनांक 7 रोजी आपण सकाळी बरोबर 9 वाजता देवगिरीच्या प्रांगणामध्ये, देवगिरी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये आपल्याला एकत्रित व्हायचंय. सर्वांना नमस्कार. भारत माता की जय.